मराठा आरक्षणासाठी जे आहे ते Manoj Jaranage Patil हे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. खरं तर येत्या चार जूनला म्हणजे ज्या दिवशी लोकसभेचा निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे त्याच दिवशी Manoj Jaranage Patil जे आहेत ते सकाळी नऊ वाजल्यापासून पुन्हा एकदा बेमुदत उपोषण करणार आहेत. पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र जे आहे ते Manoj Jaranage Patil उपसताना उपसणार आहेत आणि या संदर्भात आज खुद्द Manoj Jaranage Patil यांनीच जे आहे ती माध्यमांना बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे. चार जून पासून सकाळी नऊ वाजल्यापासून जो आहे तो हे उपोषण सुरू होईल असं Manoj Jaranage यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे नारायणगडावर येत्या आठ जूनला जी आहे ती मोठी सभा होणार आहे. या सभेला करोडो जे मराठा बांधव आहेत ते उपस्थित राहतील असं देखील Manoj Jaranage Patil यांनी सांगितलं. याच वेळेस पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की जे मराठा समाज जो आहे तो प्रत्येक पक्षात विभागला गेलेला आहे, तो लोकसभेच्या पार्श्वभूमीवर किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इकडे तिकडे पळत होता, परंतु आता जर नेते आपल्या लेकरांच्या भविष्य भविष्यासाठी जर एकत्र येत असतील तर आम्हाला देखील पुन्हा एकत्र येणं भाग आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तो पुन्हा एकदा या संदर्भात मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही जे आहे ते चार जूनला उपोषण करू, कारण जे सरकारने राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाहीये. जी सरकारने पोलीस भरती काढलेली आहे त्या त्याला सुद्धा जो आहे तो दहा टक्के आरक्षणाचा उपयोग झालेला नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. नक्की जरांगे पाटील आज काय म्हणालेत आगामी उपोषणासंदर्भात त्याबद्दल जाणून घेऊ.
चार जूनला आहे, आठ जूनला सभा आहे. उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललोय. तिथली काय तयारी, कशी तयारी आहे या संदर्भात उद्या चाललोय आम्ही नारायणगडावरती. कशा स्वरूपाची तयारी, काय तयारी झाली, कारण इथं आंतरवालीत आम्ही एकशे सत्तर मध्ये घेतला कार्यक्रम एकर मध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला तिथं चटणीला सुद्धा पुरले नव्हते. तर तिथं काय तयारी आहे बघणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक उभा राहिले हे सुद्धा कळालं नाही. एवढी गर्दी इथं तर सहा करोड यायचं. उद्या पाणी करायला चालू आहे.
चार जून चार जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात. काय वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय?
नाही नाही असं काय नाही, मुहूर्ताचं असं काहीच नाही, माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे. परंतु आता आनंद आम्हाला याच्यात स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात, त्याला आरक्षण मिळण्यात. आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते. आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी, आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत. कारण मराठा कोणताही असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाहीये. उपोषण.
तर आपण बघितलं Manoj Jaranage Patil यांनी जे आहे ते पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मैदानात उतरणार आहेत येत्या चार जून पासून. त्यामुळे लोकसभेचं जे निवडणुका संपल्यानंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न किंवा ते वादळ जे आहे ते महाराष्ट्रात घोंगावताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर चार जूनला एकीकडे महाराष्ट्रात लोकसभा देशभरातला लोकसभेचा निकाल लागत असतानाच Manoj Jaranage Patil हे चार जूनला सकाळी नऊ वाजल्यापासून उपोषण करणार असल्यामुळे त्या त्या दिवशी त्या उपोषणाकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे.